Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथील एका 50 वर्षीय शेतकऱ्याने शेतात झालेल्या पत्नीसह मुलाच्या मारहाणीनंतर या शेतकऱ्याने विष प्राशन केले की विष पाजण्यात आले आहे याचे कारण दुसऱ्या दिवशीही गुलदस्त्यातच आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील डिग्रस बरसाले येथे रविवार 1 जून रोजी दुपारी 1 वाजता गट क्रमांक 10च्या परिसरात जेसीबीवरून झालेल्या वादाच्या कारणावरून बंडू लक्ष्मण बरसाले वय 50 वर्ष या शेतकऱ्यासह पत्नी व मुलगा यांना शेतीच्या वादातून मारहाण करण्यात आली. यावेळी शेतकरी बंडू बरसाले यांनी विष घेतले का त्यांना विष पाजण्यात आले हे पोलीस तपासात निष्पन्न होणार आहे. ही घटना रविवार 1 जून रोजी दुपारी 1 नंतर गट क्रमांक 10च्या परिसरात घडली आहे. तात्काळ एका रुग्णवाहिकेतून बंडू बरसाले यांना उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर लगेचच परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्या प्रकृतीचा धोका कायम असून अशा अवस्थेत पोलिसांना देखील सोमवार 2 जून रोजी जबाब घेता आला नसल्याचे कळते. दरम्यान या संदर्भात पोलीस ठाण्यात तक्रारच नसल्याने या घटनेबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. बंडू बरसाले यांनी विष प्राशन केले की त्यांना पाजण्यात आले हे मात्र कळू शकले नाही. दरम्यान या प्रकरणाची सेलू शहरासह संपूर्ण तालुक्यात चर्चा होत आहे. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.